फक्त याच जिल्ह्यात आता पीक विमा जमा होणार आहेत. तर यामध्ये समाविष्ट जे काही जिल्हे यामध्ये आहे नियुक्ती केलेल्या पीक विमा कंपनी. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये पहिल्या जे नंबरला आहे अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर. दोन नंबरला जे आहे सोलापूर, जळगाव, सातारा. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही, तर जे काही आता अतिवृष्टीचे ज भरपाईचे जे काही जिल्ह्यांची नवीन यादी तर जाहीर झालेली आहे, तर त्यामध्ये नवीन तालुके आणि नवीन जिल्हे कोणते आहेत तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तीन नंबरला आहे परभणी, वर्धा आणि नागपूर. चार नंबरला जालना, गोंदिया, कोल्हापूर. पाच नंबरला नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. सहा नंबरला छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड. त्यानंतर सात नंबरला वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली. दहा नंबरला धाराशिव. खालीसुद्धा जिल्हे आहे. तर आता त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, तर अशा पीक विम्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व किती रुपये हेक्टरीप्रमाणे इथं मिळणार आहे, तर सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतर इथं अकरा नंबरला जे आहे लातूर, त्यानंतर बारा नंबरला जे बीड, तर बीड, लातूर, धाराशिव, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, पुणे, धुळे, कोल्हापूर सॉरी कोल्हा अकोला, हिंगोली, नंदुरबार, सांगली, बुलढाणा, वाशिम, रायगड, पालघर, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जालना, गोंदिया, कोल्हापूर, परभणी, वर्धा, नागपूर, अहिल्यानगर, नाशिक, नंद चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा. तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा सरसकट वाटप इथं आता होणार आहे. तर आता शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने चेक करायची आहे व कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार आहे, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला शेतकऱ्यांची जी काही नवीन यादी अपडेट झालेली आहे, तर त्या यादीमध्ये नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, अधिक काही पीक विमा मिळालेला नसेल तर तक्रार कशा पद्धतीने करायची आहे, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तशी तक्रार करा तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे इथे पीक विम्याचे जमा होईल. Thank you.